तर मित्रांनो, फायनली आम्ही परळच्या राजाचं डेकोरेशन केले, दर्शन केलेलं आहे. तर कसं वाटलं व्हिडिओमध्ये कळवा. राम मंदिराचा देखावा केलेला आहे आणि मूर्ती देखील रामाच्या रूपामध्येच आहे. आता आम्ही जातोय परळच्या महाराजाकडे. चला आपण निघूया. चला आता आपण आलो आहे त्याच रोडला, परळचा महाराजा बघायला जातोय आपण. चलो, हा तोच रोड आहे. दुसरी गल्ली जिथून आपण परळच्या राजातून बाहेर निघतो ना, तिथून दुसरी गल्ली आहे, दुसरा रोड आहे, लेफ्ट घ्यायचा. चला बघा, लाईटिंग बघा किती सुंदर केली. तेच आहे, तिकडंच आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही इकडून आलो आहेत, आता इकडून आलो आहेत बघा. आता इकडं जातोय, समोर बसलाय परळचा महाराजा. मेळा पण लागला इथं. चला बघू. तर मित्रांनो, हा परळचा महाराजा नाही, हा परळचा इच्छापूर्ती आहे. तर परळचा महाराजा हा तिसऱ्या गल्लीमध्ये, जो त्या माणसाला विचारलं होतं तो माणूस बरोबर बोलला होता, पण आम्ही दुसऱ्या गल्लीमध्ये शिरलो. आता जाऊ द्या, चला आलोयच तर इच्छापूर्ती बघून घेऊ कसं आहे काय आहे. चला, डेकोरेशन तर खूप छान दिसते, पाहू शकता मित्रांनो परळच्या इच्छापूर्तीचं डेकोरेशन खूप म्हणजे खूप सुंदर. तर चला आता आपण जातोय गणपती बघण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो गणपती बाप्पा. बोला परळच्या इच्छापूर्तीचा विजय असो. डेकोरेशन बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर केलेलं आहे परळच्या इच्छापूर्तीचं डेकोरेशन, खूप म्हणजे खूप छान. आणि मूर्ती देखील खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. बघू शकता मित्रांनो, असं वाटतंय गोल्डच लावलं आहे, सोनंच आहे वाटते ते. आणि डेकोरेशनही पाहू शकता तुम्ही किती छान आहे. समोर पंडितजी पूजा करतायत, पाहू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती आहे परळच्या इच्छापूर्तीची, खूप म्हणजे खूप छान. बोला परळच्या इच्छापूर्तीचा विजय असो. तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवतोय, पाहू शकता. आणि परत तुम्ही म्हणणार की व्हिडिओ इकडून घेतला तिकडून घेतला, तर मी माझ्या चेहऱ्यात दाखवणं गरजेचं आहे, लोकांना पटलं पाहिजे की मीच काढला व्हिडिओ. तर चला तर आपण निघूया, चलो. तर चला मित्रांनो, आम्ही आलो आहेत मंडपच्या बाहेर. आता आम्ही जातोय परळच्या महाराजाच्या शोधाला बघण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. हे बघा मित्रांनो, मुंबईमधलं प्रसिद्ध हॉस्पिटल आहे KM hospital, आणि त्यासमोरच मुंबईचा महाराजा, मुंबईचा इच्छापूर्ती सगळं आहे. चलो, हे बघा मित्रांनो, केम हॉस्पिटल इंग्रजाच्या काळातलं आहे, फेमस हॉस्पिटल आहे मुंबईचं. हे बघा मित्रांनो, सर्व सर्व धर्म समभाव मंदिरा मस्जिदच्या समोर बॅनर लावला आहे, लायटिंग सजावट पण केली आहे. हे आहे आपल्या इंडियाचं एक धर्म, एक सर्व धर्म समभाव. हे आहे आपल्या इंडियाचं हे स्वाभिमान. हे बघा मित्रांनो, परळच्या विघ्नहर्तानंतर आम्ही आलोय परळच्या महाराजाकडे. तर चला जाऊया आतमध्ये गणपती बघायला. आता आम्ही लागलो आहेत लाईनमध्ये. लाईन खूप मोठी आहे, 5-20 रुपये. बघू आता काहीतरी. मग आम्हाला पैसेच नाही म्हणून आम्ही जातोय लाईनीत. हे नियम लिहिलेत, नियम वाचा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जे भाविक येतील, लाईन लावतील, त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप छान व्यवस्था केलेली आहे. म्हणजे पावसाने भिजणार नाहीत पाऊस पडला तरी. खूप म्हणजे खूप ही छान व्यवस्था केलेली आहे, आवडली आपल्याला. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आम्ही हळूहळू जात आहे गणपती बाप्पाच्या जवळजवळ, पाहू शकता. हे बघा, तर आम्ही जातोय, आलोय, जवळजवळ आलोय. खूप म्हणजे खूप लाईन एवढी मोठी नाही, पण हळूहळू सोडताय, कारण पासवाले पण आहेत आणि आम्ही पण आहेत ना, म्हणून पासवाले जास्त पब्लिक येते, त्यामुळे हळूहळू सोडणं चाललं आहे त्यांचं. पाहू शकता मित्रांनो, आम्ही आलो फायनली परळचा महाराजा बघण्यासाठी.
मंडळाचा अजून एक अभिनव उपक्रम, 10 रुपये इलेक्ट्रॉनिक भेटवस्तू, 3 कुपन काढण्यात येणार.
मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा किती डिग्री अशी झुकलेली आहे मूर्ती. खूप म्हणजे खूप सुंदर मित्रांनो. सगळं पूर्ण वजन गणपती बाप्पाचं पूर्ण पायावर आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप छान. किती कसं बनवलं असेल, काय बनवलं असेल, अंदाज लावा मित्रांनो. अरुण दत्ते दादाने खूप म्हणजे खूप छान अशी मूर्ती बनवलेली आहे Parel Cha Maharaja, आणि सगळ्यात व्हायरल मूर्ती आहे मित्रांनो ही. खूप म्हणजे खूप छान. तर कमेंटमध्ये नक्की कळवा किती डिग्री वाकलेली आहे ही मूर्ती. खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती आहे, पाहू शकता. सो फायनली सगळं झालं आहे. Parel Cha Maharaja पण दाखवला आहे, सगळे परळचे गणपती दाखवले. जेवढे गणपती दाखवायचे तेवढे तुम्ही बघितलेत. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. उद्या लालबागचा व्हिडिओ येणार आहे, लालबाग आणि GBS गणपतीचा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चला बाय.